भारतीय जनता पार्टी या राष्ट्रीय प्रवाहामध्ये मी खूप खूप स्वागत करतो.
मिशन बारामती 2029 ही डोळ्यासमोर ठेवून पक्षप्रवेश होतोय का? संग्राम थोपटेंचा प्रवेश झाला, आज संजय जगतापांचा प्रवेश झाला, प्रवीण मानेंचा प्रवेश झाला.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ही सर्व तरुण आणि द्रष्टा विजन ठेवणारी असे सर्व ही नेतृत्व आहेत. संग्राम थोपटेजी असतील, मानेजी असतील किंवा संजयजी असतील, ही सर्व मंडळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्या ताकदीने वेगवेगळ्या पद्धतीने, मग तो स्टार्टअप्सच्या माध्यमातून असेल किंवा या ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या शेतीला एक वेगळ्या पद्धतीने टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सुद्धा कसा फायदा होईल या दृष्टिकोनातून पुढे आणण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे सबका साथ सबका विकास या धोरणाप्रमाणे केंद्रातलं सरकार काम करत आहे, राज्यातलं सुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार काम करत आहे. त्यामुळे ही सर्व मंडळी जी आहेत ती गेली वर्षानुवर्ष त्यांच्यावरती इथल्या असणाऱ्या नागरिकांचा प्रचंड विश्वास आहे. पिढ्यानपिढ्या त्यांच्यावरती विश्वास असणारी अनेक या भागामधील नागरिक आहेत आणि त्यांचे असणारे प्रश्न जे आहेत ते जनहिताचे असणारे प्रश्न आहेत. ज्यावेळेला सरकार आणि सरकारच्या बरोबर ज्यावेळेला आपण जोडले जातो त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्या प्रश्नांना न्याय मिळतो. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, आदरणीय देवेंद्रजी असतील, ही मंडळी जी आहेत ही मंडळी या सगळ्या लोकांना गेली वर्षानुवर्ष ओळखतात. त्यांचं नेतृत्व आणि त्या नेतृत्वामध्ये जे गुण आहेत, कुठेही विरोधकाला विरोध करणं यापेक्षाही इथल्या असणाऱ्या प्रत्येक ज्या समस्या आहेत त्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या पूर्ण करणं ही आपली सर्वस्वी जबाबदारी आहे. हे धोरण धरून चालणारी ही सगळी मंडळी आहे. त्यामुळे या सगळ्यांचा एक विश्वास देवेंद्रजींवरती आहे. वर्षानुवर्ष ही सगळी मंडळी विधानसभेमध्ये सुद्धा देवेंद्रजींना भेटत असतात, देवेंद्रजींशी चर्चा करतात. एक मैत्रीपूर्ण असं नातं पक्षात तर आहेच, पण विरोधकांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सर्वांचं आकर्षण जे आहे नेतृत्वाकडे आहे आणि म्हणून या नेतृत्वाला अजून बळ द्यावं आणि आपल्या भागातील कामं ही पूर्ण व्हावीत या शुद्ध भावनेतून मग संजयजी असतील, संग्राम थोपटेजी असतील किंवा मानेजी असतील, ही सर्व मंडळी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आलेली आहे.
सर, जे प्रवेश होत आहे ते माजी लोकप्रतिनिधी राहिलेले आहे संग्राम जगताप, संग्राम थोपटे असतील किंवा जगताप साहेब असतील, 2029च्या विधानसभेला यांना संधी मिळणार?
मी तुम्हाला तेच सांगितलं, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ही सर्व मंडळी कोणत्याही अपेक्षेने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आलेली नाही. ही सर्व मंडळी त्या त्या भागामधील असणाऱ्या विकास कामं, त्या त्या भागामधील असणारे काही धोरणात्मक निर्णय की जे केंद्रातलं सरकार असेल किंवा राज्यातलं सरकार एकत्रपणे करू शकतं. जसं गुंदवलीमधला असणारा नदीजोड प्रकल्प, छोटा प्रकल्प नाही, त्यामुळे या प्रकल्पाला न्याय दिला गेला पाहिजे, ही शुद्ध भावना घेऊन येणं. असेच विविध भागातील असणारी सगळी मंडळी जी आहेत, जसे अनेक जणांनी या अगोदर मानेजींनी त्यांची भूमिका मांडली आहे, रोजगाराच्या अनेक संधी ह्या येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध या भागामध्ये झाल्या पाहिजेत अशी त्यांची भूमिका. त्यामुळे या सगळ्या भूमिकेबरोबर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत, देवेंद्रजी आहेत, त्यामुळे त्या एकमेव या सगळ्या विषयांमुळेच आज सर्वांनी पक्षामध्ये प्रवेश केला.
समतोल विकास होणं गरजेचं आहे, परंतु बारामती आणि इंदापूरचा विकास होतोय, त्यामध्ये पुरंदर मागं पडतंय, दौंड मागं पडतंय, भोर मागं पडतंय. मग हा विकास होण्यासाठी भाजप पाठबळ देणार का या नेत्यांना?
आत्ताच आम्ही जाहीर सभेमध्ये जे सांगितलं, जे विषय या भागामधले प्रलंबित आहेत त्या विषयांना खऱ्या अर्थाने न्याय देणं ही आमची सर्वांची जबाबदारी आहे. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो, ज्या विश्वासाने या सगळ्या विषयामध्ये इथले असणारे 3000पेक्षा जास्त प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी सर्वांनी प्रवेश केला आहे. देवेंद्रजी असतील, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ही सर्व कामं यशस्वीरित्या कशी पूर्ण होतील, त्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या अडचणी शासन म्हणून कशा दूर करता येतील यासाठी आम्ही सर्वजण
सर, बारामती लोकसभा मतदारसंघातून जास्त प्रवेश होताना दिसत आहेत. हर्षवर्धन पाटील यांचा देखील प्रवेश होणार अशी चर्चा होते. एकंदरीत 2029ची ही लोकसभेची तयारी म्हणायचं का मिशन बारामती?
काल मालवणमधले नगरसेवकांचा प्रवेश झाला आहे, परभणीमधल्या नगरसेवकांचा प्रवेश झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातत्याने इन्कमिंग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचं कारणच एक आहे, महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आलं आहे. जवळजवळ 250पेक्षा जास्त आमदार हे महायुतीमध्ये आहेत आणि त्यामुळे सर्वात जास्त महायुतीच्या दिशेने जाण्याची संख्या ही फार आहे. महायुतीमध्ये असणाऱ्या सर्व घटक पक्षांकडे.